हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला घरच्या घरी panipuri कशी बनवायची ते दाखवणार आहे. बघा, इथं panipuri बनवण्यासाठी मी इथं पुऱ्या रेडीमेड वापरते आहे, पण त्यासोबतचा रगडा आणि आपला आंबट गोड आणि तिखट पाणी कसं बनवायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर panipuri बनवण्यासाठी बघा, इथं मी एक कुकर घेतले. त्या कुकरमध्ये मी एक वाटी म्हणजे जे आपले सुके वाटाणे असतात ते सुके वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे मी डायरेक्ट असेच घेते. तुम्हाला जर टायमिंग असेल तर तुम्ही बघा, म्हणजे जर तुम्ही अचानक बनवत नसाल, एक दिवस आधी तयारी करून बनवणार असाल तर तुम्ही बघा रात्री हे वाटाणे गरम पाण्यामध्ये छान असे भिजत घालून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी याची panipuri बनवू शकता. त्यामुळं आपला रगडा जो आहे तो लवकर शिजतो. इथं मी डायरेक्ट वाटाणे घेतलेले आहेत, त्यासोबत दोन मोठ्या आकाराचे बटाटे छान कट करून घेतले ते घातलेत. त्यासोबत मी एक चमचा हळद आणि भरपूर असं पाणी यामध्ये घालून त्यासोबत 1 ते 2 चमचा इतकं मी आपलं खायचं जे तेल असतं ते तेल घालून घेणार आहे आणि छान कुकरचं झाकण लावून हा रगडा मी शिजवून घेणार आहे. बघा, हा रगडा आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. रगडा शिजतोय तोपर्यंत आपल्याला इथं आंबट गोड पाणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी चिंच बघा यामध्ये पाणी घालून अर्ध्या तासासाठी अशीच भिजत ठेवली होती. आता ही चिंच मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी 1 वाटी चिंच घेतली आणि 1.5 वाटी मी आपला गूळ घेतला आहे. तो गूळ यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून याची छान अशी पेस्ट करून घेतली आहे. बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची इथं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला छान अशी चाळून घ्यायची आहे. इथे मी छोटी चाळणी घेते आहे, तुमच्याकडे जर मोठी चाळणी असेल म्हणजे पुरण वाटायची वगैरे जी चाळणी असेल तर तुम्ही त्यामधून सुद्धा हे छान असं गाळून घेऊ शकता हे पाणी. बघा, आता मी हे छोट्या चाळणीत गाळते आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतोय, पण पाणी स्वच्छ असं गाळून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, चिंचामधला जो कचरा वगैरे असतो बघा तो वरती राहतो आणि छान पाणी तयार होतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी छानशी घट्टसर पेस्ट निघतीये बघा. तर अशा पद्धतीने हे सगळं पाणी मी छान असं चाळून घेते, म्हणजे शोधून घेते बघा. तर तुम्ही बघू शकता इतका कचरा आपला वरती निघालेला आहे. आता मी या पाण्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, म्हणजे अर्धा ग्लास इतकं पाणी मी यामध्ये एक्स्ट्राचं पाणी ॲड केलेलं आहे. आता बघा हलवून दाखवते मी किती मस्त असं पाणी दिसायला लागलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच घेऊ शकता, पण मी यामध्ये बघा 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, त्यासोबत 1 चमचा म्हणजे आपले जे भाजलेले जिरेची पावडर आहे ती घातली आहे. त्यासोबत इथं मी अंदाजे 1 चमचा इतका मी chat मसाला वापरते आहे. त्यासोबत यामध्ये मी 1 चमचा इतकं धना पावडर घालते आहे. आता हे सगळं घालून आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पाणी बघा आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी छान असं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. छान पाणी उकळून शिजवून घ्यायचं, त्यामुळं काय होतं आपले पाणी जे आहे त्याला मस्त अशी टेस्ट येते आणि छान दाटसर पाणी तयार होतं बघा. तुम्ही बघू शकताय मस्त असा पाण्याला कलर आलेला आहे आणि छान असं आपलं दाटसर पाणी दिसायला लागलंय. आता हे बघा मी गॅस बंद करून घेते आणि पाणी छान असं थंड करून घेणार आहे. इथं आपलं मस्त असं चिंच गुळाचं आंबट गोड पाणी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडा खजूरसुद्धा घालू शकता, इथं मी घातलेला नाही. तर हे पाणी बघा तुम्ही 10 ते 15 दिवसासाठी किंवा महिनाभरासाठी आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे भेळ वगैरे बनवताना सुद्धा तुम्हाला हे यूज करता येईल. आता आपल्याला तिखट पाणी बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि थोडासा पुदिना घेतला आहे. लसूण टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नाही घेतला तरीही चालेल. पण लसूण घातल्यामुळे मस्त टेस्ट येते, त्यामुळे मी इथं घातलं आहे. आता यामध्ये बघा आपलं जे फ्रीझरमधलं थंडगार पाणी असतं ते पाणी मी यामध्ये घालून घेते. तुमच्याकडे आईस क्यूब असतील तर तुम्ही त्या घाला किंवा फ्रीझरमधलं थंड पाणी घाला. शक्यतो यामध्ये फ्रीझरमधलंच थंड पाणी घालायचं, त्यामुळं काय होतं आपलं जे पाणी आहे त्याचा कलर बदलत नाही, मस्त हिरवंगार पाणी दिसतं बघा. यामध्ये पाणी घालून मी याची छानशी पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी पेस्ट बनवून तयार आहे. आता यामध्ये बघा मी थोडीशी चिंच 15 ते 20 मिनिटासाठी भिजत ठेवली होती, ती चिंचसुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. चिंच घालून परत एकदा आपल्याला याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं हिरवंगार पाणी तयार आहे. इथं मी हा व्हिडिओ रात्री बनवतीये, त्यामुळं तुम्हाला क्लिअर दिसायला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण समजून घ्या. आता हे सुद्धा पाणी आपल्याला छानसं चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे बघा. इथं मी ही गाळणी घेतली आहे. आता इथं मी मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये हे पाणी गाळून घेते बघा. हे पाणीसुद्धा सेम त्याच प्रोसेसने गाळून घ्यायचं. यामुळं काय होतं, जो एक्स्ट्राचं म्हणजे चिंचचा जो काड्या वगैरे राहिलेल्या असतात त्या साईडला निघून जातात, त्यामुळं हे पाणीसुद्धा छान चाळून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मस्त असं पाणी दिसायला लागलंय आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. रात्री बनवतोय तरीसुद्धा छान दिसतोय कलर. आता या पाण्यामध्ये बघा मी परत एकदा थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. इथं मी फ्रीझरमधलं थंडगार पाणी ॲड करते. तुमच्याकडे जर आईस क्यूब असतील तर तुम्ही त्या टाका, त्यामुळं पाणी छान थंड राहतं आणि त्याचा मस्त असा कलर राहतो बघा. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा chat मसाला, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे, त्यासोबत थोडासा पाणीपुरी मसाला घालते आहे बघा. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि याला छानसं मिक्स करून घेतलं बघा. आणि त्यासोबतच थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घातली आहे. जर तुमच्याकडे चिंच वगैरे नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त आमचूर पावडर घातली तरीसुद्धा पाणी छान असं आंबट गोड लागतं बघा, म्हणजे आंबट तिखट वगैरे लागतं. त्यामुळं चिंच असेल तर घाला, नसेल तर डायरेक्ट आमचूर पावडर यूज करा, त्यामुळं मस्त अशी टेस्ट येते आणि पाणी छान असं आंबट होतं. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं बघा. इथं मस्त असं आपलं पाणी तयार आहे आणि तोपर्यंत इथं आपला रगडासुद्धा शिजून तयार झालेला आहे बघा. मी याला छान असा गरगटून घेतला आहे बघा पळीनी, मस्त असा दिसायला लागला आहे. गरमागरम रगडा आहे, छान अशा वाफा निघायला लागल्यात. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आता हा रगडा मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. इथं मी रेडीमेड पुऱ्या आणलेल्या आहेत आणि बघा इथं मी छान असा घरच्या घरी मस्त रगडा बनवला आहे आणि त्यासोबत आंबट गोड आणि तिखट पाणी बनवलं आहे. आणि पाणीपुरी खाण्यासाठी इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक कट करून घेतला आहे आणि एक टोमॅटोसुद्धा छान बारीक कट करून घेतला आहे. आणि इथे मी बुंदी फ्राय केली आहे बघा, म्हणजे आपल्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी बुंदी फ्राय केली आहे. बुंदी टाकल्यामुळं पाणी दिसायला मस्त दिसतं आणि त्यासोबत टेस्टसुद्धा खूप सुंदर लागते बघा. आता बुंदी टाकून याला छान असं मिक्स करून घेणार आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये बघा आपली पाणीपुरीची प्लेट भरून दाखवते. इथं बघू शकताय तुम्ही आपलं पाणी किती सुंदर असं दिसायला लागले. आणि मी हा व्हिडिओ रात्री बनवतीये, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ थोडासा अंधक दिसू शकतो बघा. आता या रगड्यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. बघा मी प्लेटमध्ये छान अशा पुऱ्या घेतल्यात, त्यानंतर त्यामध्ये रगडा भरून घेतला आहे, त्यानंतर त्यामध्ये बघा कट केलेला कांदासुद्धा भरून घेतला आहे, त्यानंतर आपलं तिखट पाणी घातलं आहे, त्यानंतर आपलं गोड पाणी घालून घेतलं आहे बघा आणि वरतून छान अशी शेव टाकून घेतली आहे. इथं आपली मस्त अशी घरच्या घरी बनवलेली पाणीपुरी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पाणीपुरी बनवू शकता. जर तुम्हाला घरच्या घरी पुऱ्या कशा बनवायच्या त्याचासुद्धा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तो व्हिडिओसुद्धा नक्की दाखवेन. तर तुम्हाला आजची घरच्या घरी बनवलेल्या पाणीपुरीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.